परीक्षिता म्हणे काय? म्हणे आता मी तुला ते चरित्र सांगतो म्हणे. म्हणे कोणतं? म्हणे ज्याला पूर्ण अवतार म्हणतायत. म्हणे पूर्ण अवतार म्हणे कोणाचं चरित्र? म्हणे श्रीराम प्रभूच्या चरित्राकडे मी तुला घेऊन जातो. म्हणे प्रभू कसं आहे ते चरित्र? मग ते चरित्र इतकं गोड आहे म्हणे. ते सांगायला लागले तर शंकराची समाधी भाषा आहे म्हणे रामायण. ही शंकराची रचना. रची महेश निज मानस राखा, पायी सुसको शिवासन बाका. शंकराने मनात रचलं म्हणे आणि जसं रचलं ते भवानीला सांगितलं आणि तसं देवाने वागून दाखवलं, त्याला रामायण म्हणतात. त्या रामप्रभूच्या अवताराकडे मी तुला घेऊन जातो, लेकराला सुद्धा बाहेर घेऊन जातो. असं गोड चरित्र आहे. म्हणे कोणत्या वंशामध्ये? म्हणजे सूर्यनारायणाच्या वंशामध्ये. म्हणजे सूर्यवंश सांगायला सुरू केला. एक एक राजा शिबी राजा झाला म्हणे. अरे एक पक्षी चाललेला, शिकारी त्याला मारण्यासाठी धावला. शिकारी दादाला म्हणे, शिकारी दादा मारू नको म्हणे, त्याच्या तोडीचं त्याच्या वजनाचं मांस द्याल का? स्वतःच्या अंगाचं मांस तोडून दिलं म्हणे. शिबी राजा पक्षाच्या सुटकेसाठी, पक्षाला सोडवण्यासाठी स्वतःच्या अंगाचं मांस तोडून दिलं. इथं स्वतःचं अंग वाढवण्यासाठी पक्षी तोडून खिशात घालतात. हा त्रेता युगातला आपला फरक. आपलं शरीर चांगलं झालं पाहिजे. मग असे रोग लागत आहेत ना, कोंबड्याच्या पाखाला रोग राहते ते माणसाला रोग, बकऱ्याला जे रोग आहेत ते माणसाला रोग. अहो हे सांगणंच काम, हे सांगितलंच पाहिजे. माणसाला रोग आहे आता. चला मला तिकडे जायचं नाही, मी रामचरित्राकडे चालतोय. आणि मग काय, शिबी राजा, अरे त्या वंशामध्ये एक राजा झाले दिलीप राजा. ते दिलीप राजा गाईचं व्रत केलं म्हणे. कशी किती गाईची सेवा केली. गाय जर चालायला लागली तरच ते उभं राहायचे, गाय बसली तर ते बसायचे, गाय जे खाईन ते ते खायचे, गाय जिथं पाणी पिन तिथलं ते पाणी प्यायचे. एवढे तपस्वी. गाय प्रसन्न झाली. दिलीप राजाला म्हणे, राजा म्हणे काय एवढी सेवा केली, कामधेनू प्रकट झाली गाईतून, गाईच्या सेवेतून. आणि कामधेनू प्रकट झाली आणि कामधेनू म्हटली, राजा एवढी सेवा केलीस, एवढी सेवा केलीस, बोल काय पाहिजे? म्हणे आई माझ्या कुळाला वंशाला दिवा नाही ग, एक असा पुत्र दे, एक असा पुत्र दे की ज्याच्या नावाने माझा कुळाचं काय होईल, नाव होईल. आणि त्या गाईच्या आशीर्वादाने एक पुत्र जन्माला झाला, त्याचं नाव आहे रघु. आपण म्हणतो ना, रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाही बरु बचन न जाई. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाही बरु बचन न जाई. लताबाई अमर आहे का? त्यांनी गायलेल्या त्या भजनाने अमर आहे महाराज. आमचं पसायदान सुद्धा गायलं महाराज. आता विश्वात्मके देवे येले वाग्यते तोषावे. राजा जन्माला आला रघु, रघुपासून रघुवंश नाव पडलं. वंश पुढं पुढं चालत चालत अनेक धर्मात्मा, महात्मा, विमलात्मा, अमलात्मा राजे झाले म्हणे सूर्यवंशामध्ये. एक राजा आहे म्हणे, त्याचं नाव आहे राजा दशरथ. आणि त्याच वेळेस धरतीला भारही झाला. रावण आणि कुंभकर्ण हे जय विजय, हे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. रावण कुंभकर्णाच्या रूपाने जन्माला आले. हजारो वर्ष तपश्चर्या केली. ब्रह्मदेवाकडून, भगवान शंकराकडून वरदान मागून घेतलं. हम काहू के मरही न मारे बानर मनुज जाती तोय बारे. आम्ही कोणाच्या मारल्याने मेलो नाही पाहिजे. त्या वरदानामुळे राक्षस झाले. त्रिकुटाच्या शिखरावर समुद्रामध्ये राजधानी बनवली स्वतःची रावणाने. धरतीला भार झाला, धरती नारायणाकडे गेली, भगवंताची प्रार्थना केली. भगवान म्हटले, मी अंशन सहित मनुज अवतारा, लेहौ दिनकर वंश उदारा. मी माझ्या अंशासोबत अवतार घेणार आहे. म्हणे कुठं? म्हणे सूर्यवंशामध्ये, अयोध्येची गादीमध्ये मी अवतार घेणार आहे. गोड अशा पद्धतीची उत्तर दिशी बह सरजू पावनी, उत्तर दिशेला शरयू माता वाहते. गोड अशा पद्धतीची अयोध्या नगरी. आणि त्या अयोध्या नगरीमध्ये एक राजा आहे, त्या राजाचं नाव आहे राजा दशरथ.
याला तीन पत्न्या आहे, कैकेयी, सुमित्रा आणि कौशल्या. पण राजाच्या घरी पुत्र नाही. पुत्र नाही म्हणून राजा काय करतो? हताश झालेला. अरे अधिकार एवढा की इंद्राला संकट पडलं तर भिक्षा मागायला येत, एवढा अधिकार, पण पुत्र नाही. आनंद रामायण बोलतं काय? पुत्र हीनस्य मे राज्यम सर्व दुःखाय कल्पते. पुत्र हीन आहे म्हणून मला राज्य दुःख दुःखद वाटतं. काही काहीला पोरं असल्यावर दुःखद वाटतं, काही काहीला पोरं नसल्यावर दुःखद वाटतं. मला दुःख दुःख होते का? एवढी मोठी राजा हरिश्चंद्राची गादी त्यांनी वचनासाठी आपली पत्नी बाजारात विकली म्हणे काशीच्या हाटामध्ये. ती गादी जर तशी राहत असेल तर मी काय करणार? म्हणून गुरुकडे गेले. बाबा म्हणे काय? म्हणून मला पुत्र नाही हो, मला पुत्र नाही, मला काहीतरी आशीर्वाद द्या. आता गुरु दरबार आहे कसा आहे महाराज? त्या गुरु दरबारात जर खरोखर माणूस जर तळमळीनं गेलं ना महाराज, तर गुरु दरबार पूर्ण करतो महाराज. तेवढी तळमळ पाहिजे. राजा एक दिवस हताश झाला, हताश झाला, जंगलामध्ये गेला. श्रावण बाळाने शाप, श्रावण बाळाच्या आई वडिलांनी श्रावण बाळाची हत्या घडल्यामुळे शाप दिला, राजा तुलाही पोरं होतील आणि पुत्र पुत्र करून मरशील. एक दिवस गुरुकडे गेले. गुरुगृह गयो तुरत महिपाला, चरण लागी करी विनय विशाला. पाय धरले, बाबा मी तुम्हाला नम्रता करतो, ही सूर्यवंशाची एवढी मोठी गादी तशीच राहील का बाबा, तशीच राहील का? या गादीला कोणी वारस भेटेल का? म्हणे राजा धीर धारण कर. म्हणे बाबा माझा धीर सुटत चालला, वृद्धापकाळ जवळ येतोय. म्हणे माझी ही गादी याच्यावर कधी कधी कोणीतरी एखादा महान पराक्रमी वीर बसेल का? म्हणे राजा ज्या दरबारात आला त्या दरबारात कोणी खाली हात जात नाही. त्याला गुरु दरबार म्हणतात. जीवनामध्ये गुरु दरबार कमवून ठेवा महाराज. तिथे गेल्यानंतर कधी कोणी खाली हात जात नसतं. त्या दरबारामध्ये दरबारी दरबार दरबार हजारो देखे है, पर ऐसा कोई दरबार नहीं, दरबार हजारो देखे. अरे जगात हजार दरबार असतील पण एक दरबार आहे गुरु दरबार, ज्याच्यावर जर खरोखर अंतकरणाने तुम्ही जर गेले तर खाली झोळी येत नाही.
बाबा म्हटले, गुरु वशिष्ठ, राजा धीर धारण कर, धरउ धीर होई सुख चारी, त्रिभुवन विदित भगत भयहारी. धैर्य धारण कर, एक नाही राजा, चार पोरं. काय अर्थ? मागायला गेला होता एक, दिले चार. मागायला गेला होता एक पुरुषार्थ, म्हणे नाही नाही, धर्म अर्थ काम मोक्ष, चारी मोक्ष तुझ्या घरी होऊन जातील. बाबा म्हणे हो. म्हणे पुत्र कामेष्टी यज्ञाचं आयोजन कर. काय सांगतो ऐक राजा, पुत्र कामेष्टी यज्ञ कर. एक महान ऋषी येतील यज्ञाला, यज्ञासाठी येतील, भेट देतील, तुझ्या सर्व कामना पूर्ण होऊन जातील. महाराज, जेथे संतोषोनी साधू आले, ज्या ठिकाणी समाधानाने साधू येत आहेत, संत येत आहेत, मोठमोठाले ऋषी येत आहेत ना, त्या घरातली एकही कामना तशी राहत नाही. बोलावं लागतं फक्त. कसं बोलावं लागतं? आइये महाराज, आइये महाराज पधारिये, आइये महाराज पधारिये.
राजा, तुझ्या घरी महात्मे येतील, संत येतील. आज माझ्या करंडे परिवाराला भेट देण्यासाठी हनुमंतरायाचे पाऊल आले. दादा, हनुमानजी, स्वयं हनुमान. आम्ही तर म्हणतो आमची हनुमान गढी आहे. जसे भारताची एक हनुमान गढी आहे अयोध्येला, जिथून राम मंदिराचे सूत्र हलले, तसं आमच्या नगर जिल्ह्याची राम भक्तीची हनुमान गढी म्हणजे हनुमान टाकळी दादा, जिथून राम भक्तीचा प्रचार प्रसार होतो. काय माझ्या समर्थांच्या मनामध्ये आलं बघा. फिरता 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 समर्थांची पावलं त्या हनुमान टाकळीला आली आणि गोमय गाईच्या पंचगव्यापासून हनुमानजीची मूर्ती बनवली आणि साक्षात हनुमानजीची स्थापना समर्थांनी केली नगर जिल्ह्यामध्ये. त्या असणाऱ्या गोमयीन हनुमानजीचं संगोपन, त्या असणाऱ्या संस्थानाचं सर्वस्व, त्या असणाऱ्या संस्थानाचं भविष्य, त्या असणाऱ्या संस्थानाचं भूतकाळ गुरुजी आणि आमचे आप्पा महाराज यांनी खूप सुंदर अशा पद्धतीचं ते संस्थान बनवलं. जीवनामध्ये एकदा तरी हनुमान टाकळीला जावा. ज्याला अयोध्येला जाता येत नाही ते हनुमान टाकळीला जा, आनंद आहे. राजा, थोडासा धैर्य धारण कर राजा. तुझ्या घरी चार मुलाची प्राप्ती होईल. गुरुचा आशीर्वाद फळाला आला. शृंगी ऋषीला सांगितलं. शृंगी ऋषीने असणाऱ्या विभांडकाचा मुलगा देवांगना हाती आणविला. शृंगी ऋषींना आणण्यात आलं. शृंगी ऋषीचा विवाह मूळ नक्षत्रावर जन्माला आलेली राजा दशरथाची कन्या शांता, त्या शांतीशी विवाह केला आणि गोड अशा पद्धतीचा दुसरा यज्ञ अयोध्येमध्ये पार पडला. पहिला यज्ञ ऋष्यशृंगाने पुत्र कामेष्टी केला नाही. जो शांतन नावाचा राजा होता, ज्यांनी ती शांता सांभाळली, त्या शांतन राजा म्हटला, मी तुमची पोरगी मूळ नक्षत्रावरची होती, इतक्या काळ सांभाळली, माझ्यासाठी काहीतरी करा. म्हणून त्याच्या नगरामध्ये पाऊस पडत नव्हता, म्हणून पाऊस पडण्यासाठी कारिरी नावाचा याग अगोदर केला. कोणी? असणाऱ्या शृंगी ऋषीने. आता दुसरा यज्ञ सुरू झाला. राजा परीक्षिता ऐक म्हणे आणि सांगतायत, गोड अशा पद्धतीचा यज्ञ झाला. त्याच्यामध्ये आहुती दिली, भगती सहित मुनी आहुती दिले, प्रगटे अग्नी चरु करलिने, अग्नी नारायण भगवान प्रगट झाले. सगळ्यांनी जय जयकार केला, जय हो जय हो जय हो जय हो. हातामध्ये पायस पात्र दिलं आणि ते पायस पात्र वाटत असताना पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले कोटी, हनुमानजीचा जन्म झाला.
अंजनी मातेच्या उदरात. इकडं राण्या गर्भवती आहे. काळ गेल्यानंतर एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार ठिकाणी एक पिंड राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्नाचा जन्म झाला. जय हो, जय हो, जय हो. राजा आनंदी झाला. गोड अशा पद्धतीने काळ निघून चालला. मुलं मोठे झाले. जो आनंद सिंधू सुख राशी, शिखर ते त्रैलोक सुखासी, जो आनंदाचा सागर आहे त्याचं नाव ठेवण्यात आलं राम. रमंते योगिनो यस्मिन स राम. ज्याचं लक्ष राम आहे ते लक्ष्मण. जे असणारे ज्ञानामध्ये असणाऱ्या भक्तीमध्ये रथ असे भरत महाराज जे शत्रूला हनन करतायत त्यांचं नाव शत्रुघ्न. असे चार मुलाचं नामकरण झालं. काही काळ निघून गेला. राजा आनंदी आनंद आनंदी आनंद. तेवढ्यामध्ये जंगलामध्ये एका ऋषीला संकट आहे, त्याच्या यज्ञामध्ये काय अडचण आहे, म्हणून ऋषी येत आहे. कारण परमात्म्याचं ब्रीद काय? धर्म रक्षावया अवतार घेसी, आपुल्या पाळीसी भक्त जना. तो धर्म रक्षण करण्यासाठी अवतार घेतो म्हणे. मग आता काय करावं? विश्वामित्राला संकट पडलं. विश्वामित्राने काही ऋषी पुत्रांना सोबत घेतलं आणि अयोध्येमध्ये विश्वामित्र आले. अयोध्येमध्ये आले विश्वामित्र आणि गोड अशा पद्धतीची मागणी केली. अनुज समेत देहु रघुनाथा, निश्चर वधमय होमे सनाथा. राम आणि लक्ष्मणाला सोबत दिलेले ऋषी आनंदाने घेऊन जातात. जात असताना प्रभू श्री रामचंद्रांनी ताटिकेचा उद्धार केला. त्यानंतर गोड अशा पद्धतीने मारीच आणि सुबाहूला आकाशामध्ये अग्नी बाणाने जाळलं आणि मारीच मामाला बिनु फर बाण राम कही मारा, सत जोजन का सागर पारा. बिना फराचा असणारा बाण मारला आणि 100 योजन समुद्राच्या पलीकडे लावला. प्रभू रामचंद्र पुढे जात आहेत. पुढे गेल्यानंतर काय करतायत? गोड अशा पद्धतीचं रक्षण करतायत. नंतर एक पत्रिका आली. पत्रिका गोड होती, कुंकुमाचं तिलक लावलेलं होतं त्या पत्रिकेला. आणि गोड कुंकुम तिलकाची पत्रिका बघितली. राम म्हणे काय? म्हणे आपल्याला जायचं. म्हणे कुठं जायचं? एक स्वयंवर आहे म्हणे, तिथं जायचंय म्हणे. त्या स्वयंवराची पत्रिका आली म्हणे. जातायत रस्त्याने जात असताना प्रभू श्री रामचंद्राने आपल्या पायाच्या धुळीने असणार काय केलेलं आहे? अहिल्याचा उद्धार केला महाराज. पतित पावन झाले प्रभू रामचंद्र. रघुपती राघव राजा, म्हणा बरं, रघुपती राघव राजा राम, पतित पतित पावन सीताराम. हनुमानजीच्या सानिध्यामध्ये, संत सानिध्यामध्ये बोलूया थोडं. रघुपती राघव राजा राम, पतित पावन रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम. काय आनंद आहे भाऊ, रामाचं भजनच तसं आहे महाराज. हनुमानजी त्याच्यासाठी चार युग राहिले. चार युगामध्ये, चार चार युगामध्ये प्रताप सांगितला हनुमान चालीसीमध्ये. आपण बोलतो नेहमी, चारों जुग प्रताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा. चार युगामध्ये प्रताप, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग. प्रताप कोणता? हनुमानजीचा चार युगातला प्रताप हा भजनाचा. दुसरा प्रताप सहज होतोय, सहज रावण मारला जातो, सहज अर्जुनाचं रक्षण होतं. सगळ्यात मोठा प्रताप या मनुष्य जन्माला आल्यावर, या पृथ्वीच्या सानिध्यात आल्यानंतर सगळ्यात मोठा प्रताप जर कोणता असेल तर तो रामाचं भजन. ध्यानात ठेवा. बाकीचा प्रताप मायेच्या जाळामध्ये समाप्त होऊन जातो. किती उभं करा, काही करा, एक दिवस कुठंतरी त्या निबंधाला कुठंतरी छोटासा पूर्ण विराम, फुल स्टॉप द्यावा लागतो. पण भजन हा प्रताप हनुमानजीने चार युगामध्ये भजनासाठी राहिले, चार युगामध्ये भजनासाठी राहिले आणि जगालाही सांगितलं, मी चार युग इथे, तुम्ही 40 वर्षात भजन केले नाही, येड्या हो गादड्या हो. करायचं असेल तर या धर्तीवर आल्यावर, या वसुंधरेवर आल्यानंतर एक करा, काय भजन करा.
आणि गोड पतित पावन झाले प्रभू रामचंद्र. पुढे जात आहेत गोड अशा पद्धतीने जनकपुरामध्ये प्रभू श्री रामचंद्राचं स्वागत झालं. राम आणि लक्ष्मण जातायत त्या पुष्पवाटिकेमध्ये, जनकाच्या सीता मातेला बघतायत, सीता मातेला बघतायत, मोहित होऊन जातायत प्रभू रामचंद्र. गौरी मातेची पूजा करून सीता माता पुढे येते. सीता माता गौरी मातेला मागून घेते, मला जन्मोजन्मी श्री रामचंद्र पती पाहिजे. आणि मग काय, गौरी माता आशीर्वाद देते, सीते तुझी इच्छा पूर्ण होईल. आणि मग काय, गोड अशा पद्धतीने पुढे जाते आणि मंगलाचे दिवस सुरू झालो. धनुष्य यज्ञाच्या भूमीवर प्रभू रामचंद्र समोर आहे. सगळ्या सभेच्या मध्ये धनुष्य यज्ञ ठेवलेला आहे. सीता स्वयंवरामध्ये सीता माता येते हातामध्ये माळ घेऊन, मंगल गाओ माटी रंगाओ, आज मोरे पिया घर आए, खुशी रे मनाओ जो बात बनाओ जो, आज मोरे पिया घर आए.